नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अनाळा वाटेफळ चिंचपूर रोड लगतच्या वृक्षाची ठेकेदाराकडून बेकायदेशीर वृक्षतोड, वीज लाईन टाकण्याचे सुरू आहे काम, ठेकेदाराने केली झाडाची कत्तल. परंडा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. एकीकडे हरित धाराशिव अभियान तर परंडा तालुक्यात अवैध वृक्षतोड, कारवाई करण्याची नागरिकांची मागणी.
शासन कोट्यवधी रुपये खर्च करून धाराशिव हरित क्रांतीसाठी वृक्ष लागवड करत आहे, त्याची गिनीज बुकामध्ये नोंद होत आहे. आणि दुसऱ्याच बा दुसऱ्या बाजूला पुन्हा महावितरण या अशा जुन्या झाडाची कत्तल करून या गोष्टीला विरोध दर्शवल्यासारखं होत आहे. तरी यावर संबंधित विभागाने योग्य ती कारवाई करून ती वृक्ष तोड थांबवणं गरजेचं आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील अनाळा वाटेफळ चिंचपूर खुर्द या रोड लगत विद्युत खांब बसवत असताना वीज वितरण कंपनीच्या ठेकेदाराकडून अनेक झाडांची अवैध तोड केल्यानं त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे चिंचपूरचे माजी सरपंच शहाजी गरड व निशिकांत क्षीरसागर यांनी केली आहे. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की अनाळा वाटेफळ चिंचपूर ते ताकमोडवाडी व अनाळा ते कुक्कडगाव या मार्गावरील रोडच्या साईडपट्टीत विजेचं खांब लावण्याचं काम सुरू असून ठेकेदारानं कुठलीही परवानगी न घेता रोडलगतच्या मोठमोठ्या झाडाची कत्तल केली आहे. एकीकडे वृक्ष संवर्धनासाठी शासन लाखो रुपये खर्च करीत आहे, दुसरीकडे झाडाची अवैध कत्तल होत आहे. झाडाची कत्तल करणाऱ्या वीज वितरण व ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. निवेदनाच्या प्रती सार्वजनिक बांधकाम कार्यालय परंडा व वीज वितरण कंपनी कार्यालयाला देण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष का करीत आहे असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे.
मी शहाजी गरड, चिंचपूर खुर्द येथील माजी सरपंच. आणि हा विषय म्हणजे आता मी बांधकाम जे सार्वजनिक बांधकाम विभागाकडं ह्यासाठी आलेलो होतो की महावितरण कंपनीने जिल्हा मार्गावर अनाळा ते चिंचपूर खुर्द ते ताकमरवाडी हे दहा ते पंधरा किलोमीटर नवीन लाईन टाकण्याचं काम चालू आहे. आणि नवीन लाईन टाकत असताना ते लाईन एवढ्या रोडच्या फेस टू फेस टाकलेले आहे निव्वळ साईड पट्टीवर, जेणेकरून भविष्यात ह्याचा धोकाही होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते. आणि राहिला दुसरा पर्याय, त्याखाली निसर्गाला मेंटेन करण्यासाठी जी न जुनी वृक्ष आहे त्या वृक्षाची मोठी तोड त्यांनी केलेली आहे. यासाठी संबंधित विभागाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, शासन कोट्यवधी रुपये खर्च करून धाराशिव हरित क्रांतीसाठी वृक्ष लागवड करत आहे, त्याची गिनीज बुकामध्ये नोंद होत आहे आणि दुसऱ्याच बा दुसऱ्या बाजूला पुन्हा महावितरण या अशा जुन्या झाडाची कत्तल करून या गोष्टीला विरोध दर्शवल्यासारखं होत आहे. तरी यावर संबंधित विभागाने योग्य ती कारवाई करून ती वृक्ष तोड थांबवणं गरजेचं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.